बॅट्समन विनंती असेल दात्रीचीवाडी संघाचे फलंदाज आपण जास्त वेळ न घेता लगेचच मैदानाच्या आत आपण एंटर व्हा. सामना तीन षटकांचा असेल याची नोंद मात्र दोन्ही टीमना घ्यायची आहे. एक्स्ट्रा गटातील ही लढत आपण पाहतायत. खरं तर दोन्ही संघांनी एक एक सामना जिंकलाय आजच्या दिवसामध्ये आणि आता दुसऱ्या फेरीमध्ये दोन संघ एकमेकांच्या विरोधात येऊन पोहोचलेत. कोणता संघ लगातारचा दुसरा विजय मैदानाच्या आत प्रस्थापित करेल ह्याचं उत्तर काहीच वेळामध्ये पाहायला मिळेल. खरं तर मागचा सामना नशिबाची साथ मिळाली टीम दात्रीचीवाडी संघाला आणि तिथं सामना खरं तर पलटला आणि खरं तर तो सामना दात्रीचीवाडी संघाला जिंकला. अगदी हरता हरता तो सामना जिंकलाय. अभिनंदन. क्रिकेट आहे मित्रांनो, क्रिकेटमध्ये कधी काय होईल, काय बिघडेल, काय कधी कुठे काय होईल हे सांगणं कठीण असतं. तर चला फलंदाज जास्त उशीर करू नका. एका बाजूला आपण पाहतायत दात्रीचीवाडी संघ, प्रकाशांचा हा संघ, तर दुसऱ्या बाजूला JAY VAGHOBA LAVHALI संघ. दोन्ही संघ पाहिला तर अगदी अंबरनाथ तालुक्यातून बिलॉंग करतात आणि आता दोन्ही संघ एकमेकांच्या विरोधात. पंचांचा ग्रीन सिग्नल, मॅचला सुरुवात. दोन्ही टीमला देऊया शुभेच्छा. या मॅचसाठी गोलंदाज शिवा तयार. पहिलाच बॉल उडवलाय ऑन साईड लॉंग ऑफच्या डोक्यावर ना बॉल चला सरळ डीप मध्ये चाललाय. चांगली फिल्डिंग पाहायला मिळते. खरं तर अगदी रिले फिल्डिंग, उलटा धाबत असताना बॉलला अडवलं गेलंय आणि पहिल्याच बॉलवरती मी तर म्हणेन दोन धावा या ठिकाणी पूर्ण केल्यात फलंदाज भगवान.
भगवान यांच्या बॅटमधनं या पहिल्याच बॉलवरती दोन धावा आल्यात. तीन षटकांचा सामना आहे. तीन षटकांमध्ये नक्कीच मित्र म्हणेन जास्तीत जास्त धावा बनवायच्या आहेत. शॉर्ट ऑफ लेंथ बॉल, बॅट्समन पासून दूर हा चेंडू होता. खरं तर अवे फ्रॉम the body अगदी फॉलो केला होता बॅटरनं, परंतु बॅट अँड बॉलचा संपर्क नाहीये. इथनं हा चेंडू डॉट आलाय. गोलंदाज शिवा कमबॅक करतोय डॉट बॉलनं. पुन्हा एकदा पुन्हा एकदा अवे फ्रॉम the body, परंतु आता पंचांचा इशारा. यस, वाईटसाठी पंचांचा रिव्ह्यू आहे, तर चेक केलं जाईल या ठिकाणी. पंचांचा रिव्ह्यू आहे. पंच मात्र कोणत्याही डिसिजनसाठी ते रिव्ह्यू घेऊ शकतात. जर का पंचांच्या मनामध्ये जर संशय असेल तर पंच नक्कीच आमच्यापर्यंत जो असेल तो नक्कीच डिसिजन आमच्यापर्यंत ते पोहोचवू शकतात. यस, बॉल आहे या ठिकाणी. लगातारचा हा दुसरा डॉट बॉल. फुल लेंथ, फटका चांगला, परंतु तेवढी चांगली फिल्डिंग करायची होती, परंतु त्या ठिकाणी थोडी मिसफील्ड आणि लगेचच दुसरी ही धावा त्या ठिकाणी कंप्लीट केली जाते. थर्टी सर्कलचं हे नक्कीच पॉवर प्लेचं हे षटक. खरं तर चांगली गोलंदाजी शिवा यांच्या माध्यमातून पाहायला मिळते. शॉर्ट ऑफ लेंथ बॉल, हुक केलाय, फटका चांगला आहे आणि आता बॉल चाललाय सरळ फाईन लेग बाउंड्री लाईनच्या पलीकडे चौथ्या टप्प्यावरती बाउंड्री लाईनच्या बाहेर चार धावा. चौकार आलाय. चौकाराच्या मदतीने आठ धावा धाव फलकावरती. कट करण्याचा प्रयत्न होता, परंतु या ठिकाणी आपण पाहतात बॅट अँड बॉलचा संपर्क नाहीये. पंचांचा इशारा आला की हा चेंडू डॉट आहे. षटक क्रमांक पहिले संपलाय. पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर पहिल्या सत्रात बॅटिंग करत असताना दात्रीचीवाडी संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे बिनबाद आठ धावा. षटक क्रमांक दुसरं, गोलंदाज अर्जुन आलाय बॉलिंग ट्रॅकवरती. JAY VAGHOBA LAVHALI या संघाकडनं. खरं तर तीन षटकांचा हा सामना, तीन षटकांमध्ये आणि दोन्हीही टीमला बेस्ट द्यायचा आहे, दोन्ही टीमला चांगला खेळ करायचा आहे, दोन्हीही टीमला धावा बनवायच्या आहेत, परंतु दोन्हीही टीमला मी तर म्हणेन एका टीमला धावा बनवायच्या आहेत, परंतु दुसऱ्या टीमला धावा रोखायच्या आहेत. फुल लेंथ, फटका चांगला ऑन साईडला पिक केलाय, पिकअप शॉट, डीपमध्ये खेळाडू उपस्थित, परंतु मिसफील्ड, एकदा तर कंप्लीट आणि दुसरी धाव आता या ठिकाणी सहजासहजी कंप्लीट केली जाते.
खूप चांगलं कॉलिंग, यस नो वेटचा या ठिकाणी नक्कीच वापर केला जातोय दोन्ही खेळाडूंच्या माध्यमातून. एका बाजूला आपण पाहतात भगवान आहेत आणि त्यांचा समवेत अनंत अनंत आहेत. चांगली साथ एकमेकांना देत आहेत. इथे हा चेंडू खरं तर सोडून दिलाय. येस, एकच वाईट असेल आणि त्या कारणास्तव या ठिकाणी आपण पाहतात खरं तर पंचांनी नक्कीच आधी पाहिलं, तदनंतर आमच्यापर्यंत नक्कीच थोडा उशिरानं वेळ घेत असताना चांगला डिसिजन आमच्यापर्यंत पोहोचवलाय. खरं तर पंचांच्या भूमिकेत आपण पाहतात पंच अर्जुन आहेत, चांगली कामगिरी करतायत गोलंदाजी मार्कवर. आणि नक्कीच अनंत या ठिकाणी आहेत पंचांच्या भूमिकेमध्ये. चांगली कामगिरी पंचांच्या माध्यमातून मागच्याही कालच्याही दिवसात आपण पाहिली. शॉर्ट प्लेन होता, खरं तर कव्वसला खेळायचा प्रयत्न होता, परंतु या ठिकाणी बॅट अँड बॉलचा संपर्क नाही आहे. अगदी या ठिकाणी वन फॉर the बाउन्सरनं आता गोलंदाजाला वॉर्न केलं गेलं. अर्थातच वन बाउन्स आणि वन बाउन्स या ठिकाणी वॉर्न केले गेलंय. ऑनसाईडला खेळायचं होतं, बॅटची इनसाइड एज आणि या ठिकाणी म्हणून पाहता यष्टांच्या मागे मात्र जोरदार अपील आणि अपील या ठिकाणी उचलून धरलाय. पहिला धक्का लागतोय टीम बॅटिंग करत असताना दात्रीची वाडी या संघाला. चार चेंडू या षटकातील कंप्लीट झाले गेले. पहा, आम्ही तुम्हाला षटक सांगू. पहिल्या बॉलवरती दोन धावा आल्या होत्या, तदनंतरचा वाईड आला होता. लगातार दोन चेंडू डॉट झाले आणि आता मात्र विकेट आलाय. फलंदाज दोन चेंडू मध्ये बीट झालाय, दोन बॉल डॉट झालाय आणि त्यानंतर मात्र तिसरा चेंडू खेळत असताना त्याचा विकेट आलाय. नवीन खेळाडू मैदानाच्या आत तिसऱ्या क्रमांकावरती सुनील येतोय. एक्स्ट्रा गट आणि एक्स्ट्रा गट मधली आपण ही लढत पाहतात. खरं तर दुसऱ्या फेरीतील ही लढत दोन्ही संघांनी एक एक सामना जिंकलाय. एका बाजूला दात्रीची वाडी संघ तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतात JAY VAGHOBA LAVHALI संघ आहे. दोन्ही संघ चांगली फाईट देतात एकमेकांना. ऑन साईडला खेळायचं होतं परंतु वेगवान चेंडू आहे. टप्पा पडल्यानंतर अगदी आतमध्ये येणारा हा चेंडू, बॅट अँड बॉलचा संपर्क नाहीये. इथनं अगदी आपण पाहतात कोणत्या प्रकारचा फुटवर्कचा वापर होत नाहीये. इथनं हा देखील चेंडू डॉट आलाय. अकरा धावा धाव फलकावरती.
आताचा बॉल पाहावं लागेल. यस पंचांचा इशारा, अनंत सरांचा इशारा आलाय की हा चेंडू खराब आहे. वाईटची खून करत असताना पंचांना आपण पाहिलं एक अवांतर धाव मिळते दात्रीची वाडी या संघाला. बॅटिंग करत असताना संघाची टोटल बारा धावा. गुडलेन स्पॉटचा चेंडू खरं तर समोरून उडवलाय, ऑन the toss केलं, अतिरिक्त उचली आणि तदनंतरचा हा डॉट बॉल. षटक क्रमांक दुसरंही संपलं. दोन षटकांच्या समाप्तीनंतर सध्या तरी दात्रीची वाडी संघ मैदानाच्या आत संघर्ष करतोय, सध्या स्ट्रगल करतोय आणि दोन षटकांच्या समाप्तीनंतर बारा धावा धावफलकावरती. तिसरं शेवटचं आणि अंतिम षटक. गोलंदाज बॉलिंग मार्कवरती गोलंदाज गणेशला आपण पाहता. तर त्याच दरम्यान नक्कीच आमचे मित्र, आमचे बद्धतुले मित्र आपण पाहता खरं तर व्हॉइस ऑफ खडकी सोनू अगिवला सरांच्या ठिकाणी आगमन झालंय. सोनू सर, आपलं या आपल्या मैत्री चषकामध्ये आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय. Welcome. षटक क्रमांक तिसरं, गोलंदाज गणेश. चला फास्ट खेळायचा आहे, मॅचचा रिदम तोडायचा नाहीये. पहिलाच बॉल फटका चांगला आहे, कट केलाय, पॉइंटला खेळाडू आहे डीप मध्ये. एक धाव तर कंप्लीट, दुसऱ्याचा प्रयत्न करायचा आहे या ठिकाणी. नक्कीच अशी धाव तुम्हाला मिळणार नाहीये. दोन्ही खेळाडूंना क्रीज सोडणं महत्वाचं आहे. या चेंडूवरती फक्त एकच धाव मिळेल. या एका धावसंख्येच्या मदतीने टीमची टोटल तेरा धावा धाव फलकावरती.
हा पाठवतो, थांब, मॅच करतोय. थांबा का, बघतोय किती आहेत, काय बाकी राहतील ते मी त्याला संध्याकाळी पाठवतो.
खरं तर या ठिकाणी नक्कीच फटका फसला होता लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये, परंतु या ठिकाणी झेल ड्रॉप झाल्यानंतर या चेंडूवरती अजून दोन धावा मात्र, अजून एक धाव मात्र पूर्ण केली. सिंगलच्या मदतीने चौदा धावा धाव फलकावरती. सध्या तरी सिंगल डबलनं धावफलक पुढे नेण्याचं काम इथे केलं जात आहे. टीम बॅटिंग करत असताना दात्रीचीवाडी संघाला पाहता फटका चांगला आहे. बॉलला पाठवलं फाईन लेग क्षेत्रात, बॉल चालला सरळ डीप मध्ये. त्या ठिकाणी खेळाडू उपस्थित आहेत. चांगली फिल्डिंग, परंतु दोन धावा काही वाचू शकत नाहीयेत. दोन धावा मिळतील बॅटिंग करणाऱ्या संघाला. या दोनच्या बरोबरीनं टीमची टोटल जाऊन पोहोचते तब्बल सोळा धावा.
हॅलो हॅलो, एकोणतीसशे.
आताचा बॉल पाहावा लागेल. पंचांचा इशारा की हा चेंडू ऑप्टिकच्या भरपूर बाहेर आहे. वाईटचा इशारा पंच करतायत. एक अवांतर धाव मिळते बॅटिंग करणाऱ्या संघाला, अर्थातच दात्रीची वाडी या संघाला. फटका चांगला उडवला ऑन साईडला, टॉप गिअरमध्ये बॅट आता बॅटिंग करायला सुरुवात केली आहे आणि बॉल जाईल सरळ डीप मध्ये खेळाडूला बीट करून बाउंड्री लाईनच्या पलीकडे एक टप्पा घेत चौकार. चौकाराच्या मदतीने जी धावसंख्या कासवाच्या गतीनं चालत होती ती धावसंख्या आता वेगानं पुढे होत चालली. तब्बल एकवीस धावा. हा देखील फटका चांगला आहे. लॉंगॉनच्या डोक्यावरून पाठवला डीप मध्ये खेळाडू शिवा पोहोचलेत. चांगली फिल्डिंग शिवांच्या माध्यमातून, परंतु दोन धावा या ठिकाणी वेगानं कंप्लीट केल्या जातात. Good running between the wicket आणि या दोन धावसंख्येच्या मदतीने टीमची टोटल ट्वेंटी थ्री तेवीस धावा. षटकातील आता शेवटचा चेंडू शिल्लक आहे. शेवट गोर करायचा आहे फलंदाज भगवानला, जो पहिल्या चेंडूपासून शेवटच्या चेंडूपर्यंत संघर्ष करतोय मैदानाच्या आत आपल्या टीमसाठी. खरं तर एकात एक किल्ला मैदानाच्या आत भगवान लढवतोय. इथे हा चेंडू पंचांनी नक्की आता डी आर एस घेतलाय. पाहिलं जाईल, चेक केलं जाईल आता. खरं तर पंचांची नक्कीच मी तर म्हणेन चांगली कामगिरी. यस, पंच डी आर एस स्वतः पण तुमचा आहे ना? येस, चेक केलं जाईल. जर का डॉट असेल तर चोवीस धावा असेल, जर का वाईट आला तर अजून एक धाव मिळेल, प्लस एक चेंडू एक्स्ट्रा मिळेल. आता चेक केलं जाईल या ठिकाणी. येस, तर बॉल आहे या ठिकाणी आणि या ठिकाणी षटक क्रमांक तिसरंही संपलाय. तीन षटकांच्या समाप्तीनंतर बॅटिंग करत असताना पहिल्या सत्रामध्ये दात्रीचीवाडी संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले ते चोवीस धावा आणि पंचवीस धावसंख्येचा टार्गेट उभा केलाय सेकंड इनिंगमध्ये JAY VAGHOBA LAVHALI या संघाच्या विरोधात. तर नेक्स्ट मॅच पाहायला मिळेल. Next match.
मैदानाच्या आत इंटरव्हा जास्त अधिकचा वेळ घ्यायचा नाहीये. अठरा चेंडू पंचवीसची गरज आहे सामना जिंकण्यासाठी JAY VAGHOBA LAVHALI या संघाला. खरं तर या मॅचमध्ये या धावा बनल्या जातील की रोखल्या जातील हे पुन्हा एकदा आपण आपण पाहणार आहात. या स्पर्धेच्या वतीने स्पर्धा नामांकित आहे, स्पर्धा दर्जेदार आहे. खरं तर स्पर्धा मानाची आणि सन्मानाची आहे. ओम साई खडकी आयोजित मैत्री चषक दोन हजार पंचवीस पर्व सव्वीस आपण पाहतात. सव्वीसव्या वर्षामध्ये ही स्पर्धा पदार्पण करते. खरं तर परंपरा जपली जाते. ओम साई खडकी या संघाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक आम्ही कौतुक करू, कारण की स्पर्धा भरवणं, स्पर्धा कंप्लीट करणं, स्पर्धा यशस्वी होणं यामागे भरपूर आणि अफाट मेहनत असते. कारण की सर्व संघांना वेळेवरती मॅनेज करणं, सर्व संघांना नक्कीच जमा करणं, तदनंतर मैदानापासून ते मान्यवरांपासून सर्व काही पाहावं लागतं. आयोजन करणं फार कठीण काम असतं. आम्ही देखील आयोजन करतो आणि या ठिकाणी नक्कीच आम्हाला देखील माहिती आहे की किती मेहनत घ्यावी लागते. खरं तर सव्वीसव्या वर्षामध्ये ही स्पर्धा आपण पाहतात. कौतुक करावं तेवढं कमी आहे ओम साई खडकी या संपूर्ण संघाचं.
सेकंड इनिंगला सुरुवात, अठरा चेंडू आणि पंचवीसची गरज. सलामीची जोडी मैदानाच्या आत एंटर झाले शिवा आणि गणेश. या पंचांचा ग्रीन सिग्नल, मॅचला सुरुवात. दोन्ही टीमला या मॅचसाठी लाख लाख शुभेच्छा. Show the good game, show the quality cricket and best of luck. पहिलाच बॉल आडव्या बॅट, फटका चांगला आहे, बॉल चालला सरळ डीप स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या पलीकडे. वन टू थ्री बाउन्स वरती सीमा पार, चार धावा. चौकार खेचला मैदानाच्या आत फलंदाज शिवा यांच्या बॅटमधून. आताचा हा चेंडू ऑफस्टिक वरती स्क्वेअर कटचा फटका सुंदर आहे, आधी स्क्वेअर लेग, परंतु तदनंतर त्याच्या विपरीत अगदी त्याच्या विरुद्ध साईडनं अर्थातच कवकच्या क्षेत्रात बॉलला पाठवलंय. हा देखील बॉल बाउंड्री लाईनच्या पलीकडे, धावा मिळतील चार, चौकार. दमदार सुरुवात पाहायला मिळते. पहिल्या दोन चेंडूवरती दोन चौकार आलेत. इथे देखील फटका चांगला आहे, परंतु आता डीप मध्ये खेळाडू आहेत. चांगली फिल्डिंग, एकच धाव मिळेल. सिंगल वरती समाधानी मानत असताना सिंगलच्या मदतीने टीमची टोटल नऊ या धावफलकावरती. जी सुरुवात पाहिजे होती ती सुरुवात या ठिकाणी निर्माण केली आहे बॅटिंग करत असताना JAY VAGHOBA LAVHALI या संघानं. प्रयत्न करायचे आहेत, मॅच म्हणजे पुनरागमन करायचं आहे, बाउन्स बॅक करायचं आहे. गोलंदाजी करत असताना दात्रीचीवाडी संघाला फुल लेंथ ऑन साइडला पाठवलाय, फटका फसलाय, डीप मध्ये खेळाडू आहे आणि शेवटच्या मुवमेंटला कॅच ड्रॉप. स्कोर जर पाहिला तर लो स्कोरिंगची ही मॅच आहे आणि अशा प्रकारच्या चुका कराल तर तुम्हाला नक्कीच हा सामना सोडावा लागेल. क्रिकेटमध्ये चुकीला माफी नाहीये. क्रिकेट हा नक्कीच काही क्षणांचा खेळ आहे. इथं तुम्ही चुका कराल तर समोरचा संघ त्या चुकांवरती भरणा करण्यासाठी सज्ज असतो. रिव्हर्स खेळण्याचा प्रयत्न, परंतु या ठिकाणी बॅट अँड बॉलचा संपर्क नाहीये. कॅच ड्रॉप झाल्यानंतर त्या दोन धावा आल्यानंतर टीमची टोटल पाहिली तर जवळजवळ अकरा धावा आहेत. आता समीकरण तेरा चेंडू आणि चौदा धावा संख्येची गरज आहे.
ऑन साईडला हा चेंडू खेचलाय, डीप मध्ये खेळाडू आहेत, चांगली फिल्डिंग. एक धाव तर कंप्लीट, दुसऱ्याचा प्रयत्न केला, यस नो, वेटचा वापर नक्कीच पाहायला मिळतोय. चांगली calling, good running between the wicket. अजून दोन धावा धावफलकावरती ऍड होतील. षटक क्रमांक पहिलं संपला आणि पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले ती जवळजवळ तेरा धावा. आता समीकरण स्क्रीनमध्ये पाहायला मिळेल. येणारे बारा चेंडू बारा धावा संख्येची गरज. षटक क्रमांक दुसरं गोलंदाज दात्रेचीवाडी या संघाकडनं बॉलिंग ट्रॅकवरती सुनील आलाय. बारा चेंडूमध्ये बारा धावा या रोखायच्या आहेत. या षटकात चांगली कामगिरी झाली ना तर सामना ऑन होऊ शकतो दात्रेचीवाडी संघासाठी, परंतु तसं नाहीये. फटका चांगला आहे, सरळ रेषेमध्ये बॉल पाठवलाय, डीपमध्ये अंकुश आहेत, चांगली फिल्डिंग अंकुशच्या माध्यमातून. एक धाव. खरं तर दोन्ही फलंदाजांना माहिती आहे, शिवा आणि त्यांच्या समवेत योग गणेशला, की इथनं सिंगल डबलच्या जोरावरती ही हा सामना आपल्या बाजूने जिंकू शकतो. फुलं लेंथ फक्त दिशा दिली आहे, परंतु डीप मध्ये खेळाडू आहेत. चांगली फिल्डिंग. इथनं अजून एक सिंगल, सिंगलच्या मदतीने टीमची टोटल पंधरा या धावफलकावरती. आता दहा चेंडू दहाची गरज. अगदी रणबॉलचं इक्वेशन आहे मैदानाच्या आत. सध्या तरी म मी तर म्हणेन जमेची बाजू असू शकते, कारण की विकेट आले नाही आहेत. हा चेंडू पाहावा लागेल, पंचांचा इशारा वाईट चालाय. खरं तर लेग स्टिकच्या पलीकडचा हा चेंडू अवांतर धाव मिळते. आधीच मी तर म्हणेन दात्रेचीवाडी संघाकडे धावा कमी आहेत ना, जर अशा प्रकारचे जर तुम्ही एक्स्ट्रा धावा द्याल तर नक्कीच लवकरात लवकरात सामना मात्र तुम्हाला सोडावा लागेल. इथनं मॅच म्हणजे कमबॅक करायचा असेल ना तर तुम्हाला जिद्द, चिकाटी, मेहनत सर्व काही दाखवावं लागेल. फुलटॉस बॉल डीप मध्ये पाठवलाय, खेळाडू आहेत उपस्थित, चांगली फिल्डिंग. दुसऱ्याचा कॉल केलाय, रनआउटची संधी आणि या ठिकाणी निर्माण झालेला संधीचं सोनं करायचं होतं, परंतु सोनंही झालं नाहीये. चुका होतात मैदानाच्या आत दात्रेचीवाडी या संघाकडनं. तुम्हाला क्रिकेट खेळत असताना एक चूक भरपूर महाग ठरू शकते. यानंतर होणारा नेक्स्ट मॅच खडकी विरुद्ध जुगरेवाडी असेल. तर चला जुगरेवाडी टीमचे कॅप्टन आणि खडकी संघाचे कॅप्टन आपण टॉस या. तर नेक्स्ट मॅच जुगरेवाडी संघाचे कॅप्टन आणि खडकी संघाचे कॅप्टन आपण टॉस या. ओम साई खडकी संघ असेल. फटका हा देखील चांगला आहे, डीपमध्ये खेळाडू आहेत. सिंगल डबल आता मॅच क्लोज होत चालली आहे. समीकरण पाहायला मिळेल. आता उर्वरित येणारे आठ चेंडू, सामना जिंकण्यासाठी सहाची गरज. अगदी एखादा मोठा फटका जर आला तर सामना फिनिश होऊ शकतो. खरं तर या मॅचमध्ये जर का दात्रेचीवाडी संघाला पलटवार करायचा आहे ना तर सातत्याने कंजूस गोलंदाजी तिखट मारा करावा लागेल.
यॉर्क लाईनचा हा चेंडू पुन्हा एकदा आपण पाहतात खोदून काढलाय. थर्ट्या सर्कलमध्ये बॉलला अडवलं जात आहे. इथनं या चेंडूवरती पाहिलं तर एक धाव मिळते या ठिकाणी. पाहिलं तर येस, षटक क्रमांक दुसरंही संपलंय. षटक क्रमांक दुसरं संपलंय या ठिकाणी, कारण की या ठिकाणी ओव्हर नक्कीच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. पहिला चेंडूवरती सिंगल, दुसऱ्या चेंडूवरती सिंगल, तदनंतर वाईट, तिसऱ्या चेंडूवरती दोन धावा आल्या, दोन धावा आल्यानंतर चौथ्या चेंडूवरती डॉट आला, डॉट नंतर लगातार दोन चेंडूवरती दोन सिंगल आले. यस, पाण्याची मागणी होते मैदानाच्या आत, तर पाणी घेऊन जायचं आहे. चला बारावा खेळाडू किंवा आयोजन कमिटी. आता समीकरण सहा चेंडू पाचची गरज मैदानाच्या आत. मॅच अजूनही बॅलन्स स्थितीमध्ये आहे. सामना कोणता संघ जिंकणार हे सांगणं अजूनही कठीण आहे. पहिला सामना मी तर म्हणे नक्कीच दात्रीबाई संघानं नशिबाच्या जोरावरती जिंकला, परंतु आता मैदानाच्या आत नशिबावरती अवलंबून न राहता मात्र स्वतःच्या हिमतीवरती, स्वतःच्या मेहनतीवरती आता त्यांना विश्वास दाखवावा लागेल मैदानाच्या आत. सहा बॉलमध्ये त्यांना रोखायचे आहेत पाच धावा, परंतु दुसऱ्या बाजूनं आता दोन्ही फलंदाज अटॅकिंग मोडमध्ये आलेत, शिबा आणि त्यांचा समवेत गणेश. दोन्ही खेळाडू आता मैदानाच्या आत सेट झालेत, परंतु सेट झालेला फलंदाजांना कोणता गोलंदाज अपसेट करेल पाहायला मिळेल. सहा चेंडू पाच गरज. तर टॉस करूयात आपण या ठिकाणी. नक्कीच मान्यवरांना विनंती असेल तर प्रमोद प्रमोद दादांना विनंती असेल की आपल्या शुभ हस्ते आपण टॉस करायचा आहे. तर या प्रमोद दादा दादांच्या शुभ हस्ते आपण टॉस करणार आहोत. ओम साई खडकी त्यांच्या विरोधात आपण पाहतात तो म्हणजेच झुगरेवाडी संघ असेल. झुगरेवाडी संघाचे कॅप्टन त्या ठिकाणी आहेत. आता ओम साई खडकी संघाचे कॅप्टन त्या ठिकाणी जॉईन होत आहेत. तर प्रमोद दादांच्या शुभ हस्ते आपण टॉस करतोय. गेम ऑन. सहा चेंडू पाचची गरज. या ठिकाणी यष्टीरक्षक चुका करतायत. मी मगासपासून म्हणतोय तुम्हाला क्रिकेट खेळत असताना चुका महाग ठरू शकतात. एक चूक तुम्हाला मैदानातून बाहेर काढू शकते. प्रत्येक चेंडू हा दात्रीचेवाडी संघासाठी निर्णायक चेंडू असतो. आणि या ठिकाणी आपण पाहतात जवळ जवळ चेंडू डॉट होता, परंतु यष्टीरक्षकाने केलेली चूक ही महाग ठरू शकते. पाच चेंडू चारची गरज. एखादा मोठा फटका सामना फिनिश होऊ शकतो मैदानाच्या आत. पाच बॉल शिल्लक आहेत, चारची गरज. गोलंदाज बॉलिंग मार्क वरती गणेश आहे. गणेश टू गणेश असा हा सामना.
पाहायला मिळतोय, कट केलाय, पॉइंटला खेळाडू आहे, त्यांना बीट करून बॉल चला डीप मध्ये, एक धाव तर कंप्लीट, दुसऱ्याचा प्रयत्न आणि दुसरी ही धाव आता कंप्लीट केली जाते. आता हा सामना मी तर म्हणेन जवळजवळ ऐंशी टक्के सामना JAY VAGHOBA LAVHALI संघाच्या बाजूने झुकतोय, परंतु इथून देखील वीस टक्के सामना शिल्लक आहे. कमबॅक करायचं असेल तर चांगली गोलंदाजी करावी लागेल. सहा चेंडूमध्ये एकदा होत नाहीये, परंतु एका चेंडूमध्ये सहा धावा होताना आम्ही कित्येकदा पाहिल्यात. शॉर्ट ऑफ लेन बॉल कट केला, डीपमध्ये खेळाडू आहेत, मिसफील्ड या ठिकाणी एक धाव तर मिळाली आहे. आणि आता या सिंगलच्या मदतीनं स्कोर आता लेवल झालाय. Score is a level. स्पर्धेचा नियम आता इथनं फॉलो करत असताना टीम JAY VAGHOBA LAVHALI संघ आता येणारे तीन चेंडू एका धावसंख्येची गरज. कंपल्सरी चेसिंग आणि कंपल्सरी ड्रेसिंग आपल्या स्पर्धेचा नियम आहे. फटका चांगला आहे आणि या ठिकाणी विजयी स्ट्रोक येतोय फलंदाज शिवाच्या बॅटमधनं. हा विजयी फटका, सामना जिंकलाय टीम JAY VAGHOBA LAVHALI संघानं. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. परंतु हार्ड लक टीम दात्रीचीवाडी संघ, तुमचा संघर्ष मैदानाच्या आत चांगला राहिलाय. जर का पहिल्या सत्रात चांगली बॅटिंग झाली असती तर नक्कीच मॅच मध्ये तुम्हाला पुन्हा शिरकाव करण्याची संधी झाली असती, परंतु धावा कमी पडल्या आणि सेकंड इनिंग मध्ये धावा सहजासहजी.